आता या व्हिडिओमध्ये शाळकरी मुलं हजेरी देताना येस सर ऐवजी जय श्री राम म्हणत आहेत, ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ट्विटरवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये एका शाळेचा वर्ग दिसत आहे. यामध्ये पंचवीस ते तीस विद्यार्थी वर्गात बसल्याचं दिसत आहेत. मागून शिक्षकांचा आवाज येत असून वर्गात दररोजप्रमाणे विद्यार्थ्यांची हजेरी घेतली जात आहे. पण ही हजेरी घेताना विद्यार्थी येस सर किंवा हजर असं काही न म्हणता चक्क जय श्री राम म्हणत असल्याचं दिसत आहेत. नेटिझन्समध्ये काहींकडून या प्रकारचं कौतुक केलं जात असून काहींकडून त्यावर आक्षेप घेतला जात आहे. व्हायरल व्हिडिओ चर्चेनुसार हा व्हिडिओ गुजरातच्या बांसकंठा जिल्ह्यातील उत्तरेकडच्या भागातला असणारा एका शाळेतला असल्याचं सांगण्यात येत आहे. या शाळेत शिक्षक हजेरी घेत असताना मुलं येस सर ऐवजी जय श्रीराम म्हणत आहेत असा दावाही इथं केला जात आहे. अनेक लोकांना ही कल्पना उत्तम आणि चांगली आणि कौतुकास्पद वाटलेली आहे, तर काहींनी यावर आक्षेप घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.
બે નંબર, ત્રણ નંબર, ચાર નંબર, પાંચ નંબર.
जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम.